हातकणंगले तालुक्यातील माणगाव इथल्या शेतकऱ्यांचा ऊस पेटवून देऊन नुकसान करण्याचे प्रकार गेल्या 2 वर्षापासून वाढले आहेत. शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान टाळण्यासाठी अशा समाजकंटकांवर कारवाई व्हावी यासाठी ग्रामपंचायतीच्या वतीनं पोलीस प्रशासनासोबत बैठक झाली. हातकणंगले तालुक्यातील परिसरात ऊस उत्पादक शेतकरी वर्ग मोठा आहे. गेल्या 2 वर्षात काही समाजकंटकांनी ऊस पेटवून देण्याचा उद्योग सुरू केलाय. आजवर हजारो एकर ऊस जळून खाक होऊन शेतकऱ्यांचं कोट्यावधींचं नुकसान झालंय. शेतकऱ्यांचं नुकसान करणाऱ्या समाजकंटकांचा ताबडतोब बंदोबस्त व्हावा अशी मागणी शेतकरी बांधवांतून होतीये. या मागणीसाठी शेतकरी आणि हातकणंगले पोलीस यांच्यात बैठक झाली. शेतकऱ्यांना मार्गदर्शन करून ऊस पिकासाठी विमा योजना लागू करावी यासाठी प्रयत्न करणार असल्याचं आमदार अशोकराव माने यांनी सांगितलं. तसंच त्यांनी कारवाईबाबत पोलिसांना योग्य त्या सूचना दिल्या. हातकणंगले पोलीस आणि ग्रामपंचायतीकडून अशा समाजकंटकांचा कायमचा बंदोबस्त करण्याबाबत योग्य ती पावलं उचलणार असल्याची माहिती सरपंच राजू मगदूम यांनी दिली. यावेळी अनिल पाटील, उमेश जोग, जिनगोड पाटील, अविनाश माने, शरद पाटील, सुनील माने, अण्णा पाटील, नंदकुमार शिंगे, मायाप्पा रुपणे, नितीन कांबळे, अंकुश चव्हाण, अभिषेक मगदूम, शीतल भरमगोडा, मायाप्पा जोग, अमोल मगदूम, महावीर पाटील यांच्यासह ऊस उत्पादक उपस्थित होते.